नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे काळजीपूर्वक लक्ष द्या. मित्रांनो, बातमी आहे पेन्शन धारकांसाठी सूचना, दोन दिवसात हा फॉर्म भरा. हा फॉर्म भरला नाही तर अन्यथा तुमची पेन्शन बंद. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे तर सरकारकडून पेन्शन धारकांना अर्जंट सूचना प्राप्त झाल्यामुळे पेन्शन धारकांनी महत्त्वाचा फॉर्म भरा, अन्यथा आपले पेन्शन होणार बंद. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अर्जंट माहिती. पेन्शन धारकाने भरून सबमिट करावी. कोणती माहिती सबमिट करायची आहे? सबमिट करण्याचा कालावधी किती दिवस आहे? फॉर्म सबमिट न केल्यास काय परिणाम होईल? फॉर्म सबमिट झाल्यानंतर पेन्शन धारकांचा कोणता फायदा होणार आहे? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. एक आठ दोन हजार बावीस तारखेपर्यंत जर हा फॉर्म भरला नाही हा फॉर्म भरला नाही तर तुमची पेन्शन बंद. E P F O E P F O pension form. जर E P F O ने पेन्शन धारक असल्यास, जर तुम्ही E P F O चे पेन्शन धारक असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी नवीन ओळखपत्र, ज्याला आपण आयडी प्रूफ असे म्हणतो, ते कर्मचाऱ्यांना ओळख फॉर्म भरला नाही तर पेन्शनवर परिणाम होऊ शकतो. शासनाच्या अटीमध्ये असे स्पष्टपणे म्हटले आहे की जर हा फॉर्म भरून सबमिट केला नाही तर आपले पेन्शन खात्यात शासनाकडून एकही हप्ता जमा करता येणार नाही. हा फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा, तर हा फॉर्म कुठे जमा करायचा, या संबंधित बाबतीत सर्व माहिती आपल्या लक्षात ठेवून फॉर्म सबमिट करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि हा फॉर्म भरणे का आवश्यक आहे, तर फॉर्म भरण्याचे मुख्य उद्दिष्ट असे आहेत की हा फॉर्म भरण्याचे मुख्य वैशिष्ट्ये किंवा उद्दिष्टे अशी आहे की पेन्शन बाबत फार मोठ्या प्रमाणात अनेक लोक पेन्शन धारकाची फसवणूक करतात. मोबाईल हॅकर मोबाईल हॅक करतात व खात्यातून पैसे काढून घेतात. अशा अनेक प्रकारच्या तक्रारी सरकारकडे प्राप्त झाल्यामुळे सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. फसवणुकीवर बंदी घातली पाहिजे आणि निवृत्ती वेतनधारकांना योग्य व्यक्तीपर्यंत पेन्शन मिळाले पाहिजे. चुकीची ओळख किंवा जुन्या कागदपत्रामुळे बऱ्याच वेळा पेन्शन थांबवले जातात किंवा तुमची चुकीच्या खात्यावर जमा होते. म्हणून आता प्रत्येक पेन्शनरला अद्ययावत ओळखपत्र देण्याची सरकारची इच्छा आहे. पेन्शनर्सला ओळख प्रमाणपत्र आता सरकारने आणि अनिवार्य केले आहे. तर पेन्शन फॉर्मवर सबमिट करण्यासाठी पेन्शन फॉर्म कसा भरायचा या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. पेन्शन वेळेवर सबमिट करण्याचे फायदे. तुम्ही पेन्शनचा फॉर्म भरत असताना महत्त्वाचे फायदे: आपले पेन्शन वेळेवर प्राप्त होईल. सरकारी योजनेचा फायदा कोणत्याही अडथळ्याशिवाय उपलब्ध आणि अनिवार्य होईल किंवा केले जाईल. बँक खाते पूर्ण सक्रिय किंवा ऍक्टिव्ह राहील. खाते बंद पडणार नाही. याकडे पेन्शनधारकांनी आपले बँक खाते अद्ययावत करणे गरजेचे आहे. त्याशिवाय आता पेन्शन मिळणार नाही. भविष्यात तांत्रिक आणि दस्तावेज संबंधी कोणतीही समस्या निर्माण होणार नाही. म्हणून नवीन आयडी प्रूफ फॉर्म कसा भरायचा ही महत्वाची बाब आहे. सरकारने ही प्रक्रिया अगदी सोपी केली आहे, जेणेकरून वृद्ध किंवा कमी तांत्रिक ज्ञान असलेले लोक ते स्वतः भरू शकतील. ओळखपत्र संबंधित फॉर्म भरण्यासाठी खालील लिंकवर जाऊन फॉर्म भरणे. फॉर्म भरण्याची लिंक W W Maharashtra W W government port in या लिंकवर जा आणि फॉर्म डाउनलोड करा. तुम्ही जो फॉर्म डाउनलोड करणार आहे त्या फॉर्मचे नाव आहे तर नवीन आयडी प्रूफ फॉर्मचा दुवा जोडावा आणि फॉर्म डाउनलोड करा. डाउनलोड केल्यावर फॉर्मवर माहिती अचूक अद्ययावत करावी. पेन्शन धारकाचे नाव, पेन्शन धारकाचा आधार क्रमांक, पेन्शन धारकांचा पॅन क्रमांक, पेन्शन धारकाचा मोबाईल क्रमांक तपशील सारखी अद्ययावत माहिती भरा. महत्त्वाचे दस्तावेज आणि प्रमाणपत्र अपलोड करा. पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याचबरोबर शक्य असल्यास वीज बिल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यासारखे ऍड्रेस प्रूफ स्कॅन प्रत लिंकवर अपलोड करा. सर्व माहिती पेन्शन धारकाने तंतोतंत अचूक भरून सर्व कागदपत्रे अपलोड करावी. त्यानंतर पेन्शन धारकाने आपले फॉर्म अचूक सबमिट करा. सबमिट केल्यानंतर सबमिट बटन दाबा आणि सबमिट पावती डाउनलोड करून घ्या. पेन्शन धारकांसाठी ऑफलाईन पर्याय देखील वापरता येईल. ऑफलाईनही फॉर्म भरता येतो. त्याबरोबर आपण ऑनलाईन प्रक्रियेबरोबर अस्वस्थ असाल तर आपल्या जवळच्या E P F O कार्यालयात जाऊन सी एम सी सेंटरला भेट देऊन हा फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सबमिट करू शकतात. E P F O कार्यालयातील अधिकारी तेथे तुम्हाला आवश्यक ती मदत करतील. अंतिम मुदतीची काळजी घ्या. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्याचा फॉर्म एक ऑगस्ट नंतर सादर झाला तर त्या व्यक्तीला आता पेन्शन धारकाला पेन्शन त्यांच्या खात्यात तात्पुरते पेन्शन थांबवले जाऊ शकते आणि पेन्शन प्रक्रियेत अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून पेन्शन धारकाने ई पी एफ ओच्या आदेशान्वये एक ऑगस्ट पूर्वी हे सर्व फॉर्म भरणे महत्त्वाचे काळजीपूर्वक आहे. तर पेन्शन फॉर्म सबमिट काय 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 करावे? सबमिट केल्यानंतर लवकरच आपला नोंदणीकृत ईमेल, मोबाईल नंबरवर एक पुष्टीकरण संदेश किंवा ओ टी पी येईल. जर एखादी चूक असल्यास ती सुधारण्यासाठी काही दिवस मिळेल. म्हणून आपली पावती आणि आपले एस एम एस मेसेज कायम जतन करून ठेवा, म्हणजेच माहिती सेव्ह करून घ्या. या संदर्भात आपणास काही मदत लागत असेल तर खालील खालील नंबरवर किंवा वेबसाईटवर टोल नंबरवर संबंधित योग्य दाखले दाखल करा. टोल फ्री नंबर अठराशे एकशे तेवीस पंचेचाळीस सदुसष्ट, email I D support at the rate government portal in, website W W government portal in, web chat portal चोवीस ऑब्लिक सात सपोर्ट. आपणास जर जर कोणत्याही व्यक्तीला पेन्शन वेळेवर मिळवायची असेल तर हा फॉर्म भरणे महत्त्वाचे आहे. ही केवळ औपचारिक माहिती नाही तर ओळख आणि हक्कांचे संरक्षण आहे. म्हणून उशीर करू नका, त्वरित दोन दिवसातच फॉर्म भरा, सबमिट करा, शांतता मिळवा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असल्यामुळे व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.